मातोश्रीवर राजकीय घडामोडींना वेग. काँग्रेसचा दावा, बंटी पाटील विरोधी पक्षनेतेपदाच्या रेसमध्ये आघाडीवर. विधान परिषदेतील विरोधी पक्षनेतेपदाची शर्यत रंगली. काँग्रेसचा अधिकृत दावा, आता निर्णयाची प्रतीक्षा. विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा तीस ऑगस्टलाच कार्यकाळ संपला. दानवे यांचा कार्यकाळ संपल्याने रिक्त झालेले या पदावर आता काँग्रेस पक्षाने दावा केलेला आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार, अमीन पटेल यांनी काल शिवसेना ठाकरे गटाचे मुख्य नेते तथा राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची मातोश्री निवासस्थानी जाऊन भेट घेतली. या भेटीत विरोधी पक्षनेते पदासह सध्या राज्यातील राजकीय परिस्थिती आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबद्दल देखील सविस्तर चर्चा झाली असल्याची माहिती समजत आहे. विधान परिषदेत आपल्या सात जागा असल्याने काँग्रेसने विरोधी पक्षनेतेपदावर दावा केला आहे. याला उद्धव ठाकरेंनी होकार दिला. त्यामुळे काँग्रेसचे सतेज बं उर्फ बंटी पाटील यांचे नाव विरोधी पक्षनेते पदासाठी आघाडीवर असल्याचं समजत आहे. काँग्रेस नेत्यांनी विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांना भेटून अधिकृतपणे आपला दावा केलेला आहे. त्यामुळे आता विधान परिषदेच्या विविध पक्षनेतेपदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी ब्युरो रिपोर्ट.